नमस्कार, मी आज निसार डॉक्टर निसार तांबोळे यांच्या Al-Shifa नैसर्गिक उपचार केंद्र कडा या ठिकाणी उपचारासाठी आलो होतो. मला बऱ्याच दिवसापासून एक झोपल्यानंतर पायाला मुंग्या येत होत्या आणि हाताला थोडासा रग लागत होता, हाताला शिरेला थोडासा त्रास होत होता. गेल्या दीड एक वर्षापासून त्रास होत होता. पण आज असंच त्यांचं ऐकलं, परत अजून लोकांचे फेसबुकच्या पेजवर त्यांच्या पाहिलं, त्यामुळे चला भी एक बाहेर जाण्यापेक्षा इथं त्यांना व्हिजिट देऊ, बघूया काय होतं. तर आज आलो, व्हिजिट दिली, बघितलं, त्यांनी उपचार दिला दहा दहा मिनिटाचा. त्यात मला जवळपास ऐंशी टक्के रिझल्ट आला आहे, त्रास एकदम कमी झाला आहे. आणि पण औषधं औषधं काही दिलेलं नाही, तर काही गोळ्या दिलेल्या नाही, तर नॉर्मल फक्त त्यांनी शिरा मोकळ्या करून दिल्या, उपचार दिले, त्याच्यावरच मला फरक पडलेला आहे.
औषध बिषध खाल्लं काही इंजेक्शन काय? तर अं, दुसऱ्या पेशंटसाठी काय सांगू शकता आपण?
नाही नाही, निश्चितच बाहेर जाण्यापेक्षा, दूर लांब जाऊन करण्यापेक्षा इथंच समोर आहे, आपल्या समोरच आहे, काही अडचण नाही. इथं एकदम चांगल्या पद्धतीने उपचार दिला जातो. शिरा सगळ्या कुठल्याही शिरेचा, मणक्याचे काही प्रॉब्लेम असू द्या, ते सगळे मोकळे करून नीट करून देतात.